श्री सिद्ध मल्लिकार्जुन प्रतिष्ठानच्या वतीने गुरुभेट महात्म्य तसंच अडुसष्ट लिंग नामफलकाचं अनावरण मोठ्या उत्साहात करण्यात येऊन श्री सिद्धरामेश्वरांच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्यात आली.
बाराव्या शतकात ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांची आपल्या गुरूंबरोबर झालेल्या पहिल्या भेटीचं स्थळ म्हणजेच सोलापूर जिल्हा परिषदेजवळील गुरुभेट मंदिर होय. या ऐतिहासिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाच्या स्थळाचं महत्त्व सोलापूरबरोबरच बाहेरील भक्तगणांना कळावं यासाठी याची माहिती देणारा भित्तीफलक सिद्ध मल्लिकार्जुन प्रतिष्ठानच्या वतीनं उभारण्यात आला असून याचं तसंच अडुसष्ट लिंग ग्रॅनाइट मार्बल नामफलकाचं अनावरण सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात येऊन शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रतिष्ठानचे मुख्य संयोजक गणेश चिंचोळी यांनी केलं आणि या उपक्रमामागील उद्देश त्यांनी स्पष्ट केला. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त सिद्ध मल्लिकार्जुन प्रतिष्ठानच्या वतीनं सिद्धरामेश्वर स्थापित अडुसष्ट शिवलिंगांपैकी तीस लिंगांचे भित्तीफलक लावण्यात येणार आहेत. या उपक्रमाअंतर्गत श्री सिद्धरामेश्वरांचं जन्मस्थान असलेल्या साखरपेठेतील मंदिरात, विजापूर रोड परिसरातील जगद्गुरू श्री रेवणसिद्धेश्वर मंदिरात आणि श्री गुरुभेट मंदिर इथल्या या स्थळाचं महात्म्य दर्शवणाऱ्या ग्रॅनाइटच्या मार्बल नामफलकाचं अनावरण शुक्रवारी करण्यात आलं. या प्रसंगी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ, डॉक्टर अभिजित चिंचोळी, पुष्पाताई गुंगे, अशोक कलशेट्टी, सुधाकर शहाणे, मल्लीनाथ सोलापुरे, गिरीश शहाणे, राजेश नीला, दिलीप पाटील, उमेश सट्टे, सुरेश धनश्री, अभिजित चिडगुंपी, प्रभावती सोलापुरे, राजश्री तडकासे, श्रीमंत मेरू, डॉक्टर मंदार हिरेमठ, सुरेंद्र हिरेमठ, मल्लिकार्जुन गिवारे, नितीन अंटद, सूर्यकांत बिराजदार, गुरुपादय्या स्वामी आदींची उपस्थिती होती. यावेळी धर्मराज काडादी यांनी नवीन पिढीला या पवित्र स्थळाचं महत्त्व समजावं या हेतूनं सिद्ध मल्लिकार्जुन प्रतिष्ठानकडून करण्यात आलेली ही सेवा कौतुकास्पद असल्याचं म्हटलं.
गणेश चिंचोळे आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी या गुरुभेटच्या ठिकाणी, या पवित्र ठिकाणी त्याचा इतिहास थोडक्यामध्ये आलेल्या भक्तांना कळावा म्हणून या ग्रॅनाइटमध्ये त्यांनी तो इतिहास थोडक्यात लिहिला आहे. अतिशय गरजेचं होतं आहे. त्या निमित्तानं माझ्याकडे गेल्या आठवड्यापूर्वी आले होते, आठवड्या दोन आठवड्यापूर्वी, आणि अशा अशा पद्धतीनं अडुसष्ट लिंगांची नावंही त्या त्या ठिकाणी आम्ही लिहितो आणि इथं गुरुभेटच्या ठिकाणी अशा पद्धतीचं बॅनर घेतली. मी म्हटलं हे सगळं हजारो लोकांचे हात लागले की अशा पद्धतीनं काम सिद्धेश्वराची सेवा ही घडली पाहिजे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आनंद दुलंगे यांनी तर आभार प्रदर्शन विजयकुमार बिराजदार यांनी केलं.